तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. कशा आहेत तुम्ही? मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असाल. आणि मी आता हा व्लॉग चालू करते 11 वाजता. आता बघू काय होतंय ते या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच आज मी काय काय करते. मी आलेली आहे देव धुवायला. हे बघा, मी देव धुवायला घेतल्यात आणि देव धुवायला मला आवडतं. मी आता देव धुते आणि मग तुम्ही बघा कसे मी देव धुते. फायनली माझे देव धुवून झालेले आहे आणि मी आता चालले खालती चाय नाश्ता करायला. मी फायनली घरी आलेली आहे आणि मी तुम्हाला आज कॉलेजचं वगैरे म्हणजे काहीच दाखवली ना, मस्ती नाही. मी तुम्हाला कॉलेजला जाताना भेटली, आता डायरेक्ट नाही मी तुम्हाला रिसेसमध्ये भेटली.
हे बघा मी काय आणलं.
आता डायरेक्ट मी घरी आल्यावर भेटते, कारण की खूप कंटाळा आलेला, काही होतच नव्हतं तुम्हाला दाखवण्यासारखं. नुसतं आज शिकवायचं काम केलं मॅमने. आज फ्री लेक्चर पण नाही आम्हाला भेटलं कोणतंच, म्हणून मी तुम्हाला काहीच दाखवलेलं नाही आहे. आता डायरेक्ट घरी आले. हे बघा, दीदी सामान घेऊन आले, ते शो ऑफ करते.
हो हा हा नेल ग्लू आणला इकडे. निदेश, निदेश इकडे. तर तू बोल इकडे.
तिने ते सामान आणले ते दाखवलं तिने. हे काय आहे?
दोन ते पण नको दाखवू.
हा, मग तिने फक्त एवढं आणलंय.
बोल. तर बघा काही हार केला एवढा आणि मोठा वाटतोय तुला हा हार? मला ओके वाटतोय. बघू आता आपण कसं होतोय ते. ठीक आहे, मोठा वाटला तर फुलं काढेल त्यातून, नो प्रॉब्लेम. मग let's go. काहीच परफेक्ट झालाय, काहीच मोठा वगैरे नाही झालाय. आता दिवा लावते आणि दिवाबत्ती करून लगेच जाते, कारण आता आरतीला पण जायचं आम्हाला. मध्ये पण मी पण ब्लॉग बनवतेच, कारण हा खूप ब्लॉग तिने छोटा केल्याबद्दल मी मोठा करायची कोशिश करते. सो that's why मी बनवते आता ब्लॉग. आणि ते खाली जेवण बनवते.
दीदीने बघा कॉफीचं हे आणलंय तर लगेच बनवायला पण घेतलं. आणि काय बोलते दीदी, बोल बघू.
काय नाही बोलत.
बोलते आणले तर उपयोग नको का करायला. ह्याच्यामध्ये आता कॉफी बनवते आणि कॉफी मेकर आणलाय. आणि इकडे दीदी खीर बनवते ह्याच्यात नैवेद्य ठेवायला, कारण की मोठ्या पाटलांच्या मंदिरामध्ये, म्हणजे आमच्या मंदिर कुटुंबातल्या मंदिरात देवाऱ्यात आरती होणार आहे.
देवाला
कारण की आज काय चंपाषष्ठी,
हां समथिंग तेच, मला नाही माहिती.
<laughs> आज आहे चंपाषष्ठी म्हणजे म्हणून तिकडे हे होणार आहे आरती. आणि मी पण आता हे करते, नाही मी पण दीदी आता खीर बनवते देवाऱ्यात आपल्या हे ठेवायला नैवेद्य.
कॉफी पिते माझ्यासोबत.
आणि मी पण आता ते भाकरी आणि वांग ठेवतात ना चंपाषष्ठीला प्रसाद म्हणून, मग तो मी पण आता प्रसाद तो बनवते.
अशी काय कॉफी रेडी झाली आहे.
आता फक्त पियायची बारी आहे. मला आवडते स्ट्रॉंग कॉफी, सो त्यासाठी मी अशी ठेवली आहे. 2 सॅचेट टाकले आहेत कॉफीचे आणि दूध जरासंच टाकलं आहे. So let's drink it now. Coffee ready आहे आणि यम्मी लागते कॉफी. कशी लागते दृशा? यम्मी लागते. काही नाटकं करते, खरं सांग कशी लागते?
भारी लागते, भारी भारी.
Behind the scene guys yummy लागते seriously, like same to same cappuccino. Yummy लागते सिरियसली. हा गुड. खरं बोल, कॅमेरा फिरवल्यावरती
खोबरा उचल टाकला.
आणि बॅक कॅमेराच्या पाठी कशी दृश्य, कॅमेराच्या पाठी खोटारडी एक नंबरची. तर कॉफी यम्मी झाले एक नंबर. मग आता ही कॉफी पिते आणि मग आम्हाला निघायचं आहे आरतीसाठी, जसं दृश्या तुम्हाला दृश्याने सांगितलंय. मग रेडी हो जा लवकर, चल.
काय टाकलं? काही नाही टाकलं ना, पातळ केलं ना.
माझी खीर बनून झाली आहे ऑलमोस्ट.
नाही ग मम्मी, माहिती आहे मम्मी मला, मी केलंय जेवण.
सो let's go. आता ही अशी या प्रकारे पिसलली आहे.
बघा गाईस, भाकऱ्या बनवते. ती माझी पहिली भाकर आहे, माझी पहिली भाकर आहे. आणि मी आता ही दुसरी आणि
असू दे ना, वांग्याचा भरता केला नैवेद्य.
आणि आता हे भाकर बनवते अजून एक
पलटी कर,
नैवेद्यासाठी बनवते.
हे घे उलट.
गोल तर नाही आले, कारण की सुक्या पिठाची भाकर आहे म्हणून गोल नाही आल्या, का नाही तर नावं नका ठेवू, आधीच सांगते.
ए धमकी देते.
एक तर पहिली भाकर बनवले मी. धमकी नाही देत, सांगते ग मम्मी. अशी गोल नाही आली मग ते बोलतील ना.
पहिली भाकर आहे, समजून घेतील सगळे.
बघा मी प्रसाद बनवलेला आहे चंपाषष्ठीचा, ते देवाला नैवेद्य ठेवलाय मी. आणि ही दीदीने खीर बनवलेली, हे चंपाषष्ठीचा प्रसाद मी बनवला आहे, वांग आणि भाकर. हे देवाला प्रसाद ठेवायचा असतो दर चंपाष्टमीचा, मला बोलता नाही तर दर चंपाष्टमीला हा प्रसाद ठेवायचा असतो देवाऱ्यात. आणि आता मी चालले आरतीला. आरती चालू झालेली आहे ऑलमोस्ट, जसं की मी सांगितलेलं. आणि हे पहिले मी चाची संच्याकडे ठेवून येते, प्रसादच आहे तो पण आता चाची संच्याकडे ठेवून. मी चाची संच्या पण देवाऱ्यात प्रसाद ठेवलेला आहे आणि ह्या अंकलनी शिरा बनवलेला आहे. किती भारी दिसतो तो प्रसाद पण. मला आता खायची इच्छा झाली, बट आता मी चालले आरतीला. आरतीवरनं आल्यावर मग खायचा. गाईज आरती झाली आहे आणि आता हे दादाचा प्रसाद वाटतात. हा बघा, <laughs> ह्याला फॉलो करा इन्स्टावर. हे अंकल, मी जसं की तुम्हाला सांगितलेलं, त्यांनी प्रसाद बनवला, तो मला खायची इच्छा झाली आहे.
भाकर वेगळी दे, तो प्रसाद वेगळा दे, प्रसाद.
हे बघा, आमच्याकडे जेवायला आलेत, म्हणजे स्वतःचे जेवण घेऊन आलेत, स्वतःचं राईस वगैरे घेऊन आलेत आणि माझ्या समोर बसून खातायत दोघी पण.
आम्ही तुला चिडवायला नाही खात आहोत.
लाज नाही लाज.
तुला कोणी सांगितलं?
मी आज सकाळपासून नॉनव्हेज नाही खाल्लाय, माझा उपवास आहे.
अरे बोलशील कधी मग?
सकाळपासून खरोखर नाही नॉनव्हेज खाल्लाय मी.
दिशा. My God, चिकनाचा वास बघ कसा रस्सा रस्सा. घे का? माझं झालं, मी आता हा फेकणार.
लय दुःख होते मला, लय दुःख होते. संध्याकाळी येऊन पाणीपुरी खाल्ली. जाताना काहीतरी खाऊन गेलेली माहित नाही, संध्याकाळी येऊन पाणीपुरी खाल्ली.
जा बस.
आज अख्खा दिवसभर नॉनव्हेज नाही खाल्लाय मी.
ती पिशवी फेकणार आहे. डॉलीचा रस.
हा व्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर अगोदरचा व्लॉग नसेल बघितला तर लवकरात लवकर जाऊन बघा.
ही बघ लिची.
आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye. Like share subscribe.